त्यांनी भाषण करायला बोलवलं तिकडे. त्यांचाही संघर्ष कित्येक वर्ष आहे. ते STचे लोक बसले होते. त्याच्यानंतर आज शालेय पोषणचे लोक बसलेले आहेत तिथे. तरी लक्षात घ्या की आपण आज इथे जमलो आहोत. सकाळी आपण हजाराच्या वर होतो होतो ना, आणि काही लोकांचे प्रॉब्लेम आहे, ते गेले. आपल्या मागण्यांना घेऊन मला नाही वाटत की एवढा संघर्ष आजपर्यंत सातत्याने कुठल्या संघटनेने किंवा कुठल्या कर्मचाऱ्यांनी केला असेल. एक संप झाला होता 72 मध्ये, तो सरकारी कर्मचाऱ्यांचा होता, त्याचे 54 दिवस झाले होते. आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप झाला, तो 53 दिवस झाला आणि आता आपला संप सुरू आहे, याला 44 दिवस आहे.
माझा मोबाईल वाजला असेल ना? माझा मोबाईल वाजला असेल ना?
या संपातनं जे मिळवायचं आहे ते तर आपण निश्चित मिळवून घेऊ.
निर्णय आहे
पण हे लक्षात घ्या की या सरकारला या महाराष्ट्रातल्या महिला कर्मचाऱ्यांची जाणीव नाही आहे. तुम्ही सर्व आशा कर्मचारी आहेत, आपल्याकडे GSY आहे आणि लोकांची डिलिव्हरी किंवा त्या आपल्या लाभार्थ्यांची डिलिव्हरी झाली तर आपण त्यांची काळजी घेतो, त्यांना आराम करायला सांगतो, वेळ पडली तर त्यांना डबाही पुरवतो, औषधही पुरवतो. पण ज्या महाराष्ट्रातल्या महिला कामगार, आशा कामगार आहेत, यांना हे सरकार डिलिव्हरी रजा देत नाही. याला पैसे नाही लागत. या मागणीला पैसे लागतात का? तरतूद करायची का आर्थिक? सुटे द्या ना. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, पगारी सुट्टे द्या. आशा जी काम करत आहे तिचं इन्सेंटिव्ह नका देऊ ना कामावरती आधारित, पण जे मानधन ठरलंय ते तर द्या. असं GR काढायला पैसे लागणार आहे का सरकारला?
नाही.
तेही करायला सरकार तयार. म्हणून आपण हा तीव्र आंदोलनाचं हाक दिली आणि आज इथे जमलेलो आहोत. या सरकारने तुम्हाला माहित असेल एक आंदोलन सुरू आहे, बरं ते जरांगे पाटील निघाले, आजारी येण्याआधी रस्त्याने निघाले, त्यांचं काय केलं ते तुम्हाला माहित आहे. तर सर्वांना गोल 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 फिरवण्याचा कार्यक्रम या सरकारचा. आणि आपण आता ठरवलं आम्हाला गोल गोल फिरायचं नाही, आम्ही एका ठिकाणीच बसतो. पोलिसांना वाटत असेल हे कमी लोक आहेत, यांना उचलून घेऊ, ते बसताना येणार, आम्ही परत उद्या येऊ. आज तुम्ही कुठे उचलून घेऊन जाल तर परत उद्या येऊ. आता हे फक्त नागपूरचेच आहेत, काल परवा मला फोन आला होता की आम्ही पण येतो. आम्ही पण म्हणजे वर्धावाले म्हणाले आम्ही येतो. वर्धाचं ऐकलं, मग भंडाऱ्यावाले म्हणतील आम्ही येतो. मी म्हटलं नाही, तुम्ही आपापल्या ठिकाणी आंदोलन करा, आम्ही नागपूरवाले करतो इथे. तेव्हा अशी वेळ प्रशासनाने आपल्यावरती येऊ देऊ नये की हे कमी आहे तर यांना असं करू तसं, अशी वेळ पण येऊ देऊ नये. आमची ताकद काय ही 18 तारखेला लोकांनी बघितली आहे. बघितली की नाही बघितली आहे?
हो सर.
तेव्हा आमची ताकद परत आम्हाला उतरवायला लावू नका. आणि सरकारने जे जे आश्वासनं दिली ते आश्वासनं पाळली पाहिजेत, त्याच्यासाठी हा संप सुरू आहे. तुम्ही एकटे नाहीये, अनेक हेड आहेत ज्यांच्या मागण्या आहेत, पण आम्ही आशा आहोत आणि आम्ही जे काम करत आहोत ते काम लोकांचा जीव वाचवण्याचं आहे, सेवेचं काम आहे, इसेन्शियल काम आहे. जर आम्ही आता पल्स पोलिओमध्ये नाही गेलो 3 तारखेला तर काय होईल? काय होईल? राष्ट्रीय कार्यक्रम आहे आणि महाराष्ट्रातल्या आशाने जर पल्स पोलिओवरती काम केलं नाही, बहिष्कार टाकला, अंगणवाडी तर करणार नाही. मी त्यांना सांगितलंय, काय करत आहे तेही सांगतो. ज्यांच्या अंगणवाडीमध्ये जे मुलं आहेत त्यांना ते पल्स पोलिओ देतील, अंगणवाडीच्या लाभार्थ्यांना जेवढे असतील 5, 10, 15, 20 त्यांना ते देतील. पण तुमचा IPPIचा जो कार्यक्रम होत होता, ज्याचे पैसे तुम्हाला मिळत होते, ते काम अंगणवाडी करणार नाही असं सांगितलेलं आहे. आज ट्रेनिंग झालं बहुतांश ठिकाणी, ट्रेनिंगला अंगणवाडी कर्मचारी गेले आणि ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांनी सर्वांनी पत्र दिलंय आज तुमच्या अधिकाऱ्यांना आरोग्याच्या की आम्ही हे IPPIचं काम करणार नाही. मुख्य काम तेच आहे की नाही? सुटलेले लाभार्थी आणि अंगणवाडीमध्ये किती लाभार्थी असतात ते तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त. तेव्हा या पल्स पोलिओचं काय होणार आहे हे सरकारने विचार करावा. गोड्या वाटपाचं काय झालं हे सरकारने विचार करावा. आणखी काही सर्वे करावा लागणार आहे. कित्येक सर्वे आले आहेत. शाळा बाह्य मुलाचा सर्वे आलेला आहे, निरक्षर लोकांचा सर्वे आलाय. ते सर्व अंगणवाडीकडे सरकवत आहे आणि अंगणवाडी कर्मचारी मस्त पत्र लिहून त्यांना देत आहेत, या काम आमचं नाही. तेव्हा सरकारलाही माहिती आहे की ग्रास रूटवर काम करणारे कर्मचारी कुठले आहेत, खरी माहिती कुठल्या कर्मचाऱ्याकडे आहे. पण त्यांची अक्कल दाढ जरा पडलेली आहे, कारण की ते काय आहे, EDA, ते दाढ पडलेली.